एखादा मोठा आघात अथवा इतर कारणांनी मानसिक स्वास्थ्य ढासळलेल्या व्यक्तीला सांभाळणं ही तारेवरची कसरत असते. उपचारासाठी मनोरुग्णालयाचा मोठा आधार असला तरी अशा व्यक्तींसाठी कौटुंबिक मायेचा ओलावा आणि सांघिक खेळाच्या जोडीने मानसिक आजारातून व्यक्ती समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी मदतगार ठरू शकते. हाच धागा पकडून ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात मनोरुग्णांसाठी खेळीयाड दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं असून यावेळी क्रिकेट, रस्सीखेच, लगोरी, संगीत खुर्ची, कॅरम आदी खेळांचं आयोजन करण्यात आलं. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये आठवडाभर चालणाऱ्या खेळ महोत्सवात मनोरुग्णालय, रुग्णालय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या मैदानी आणि इनडोअर गेम्सच्या स्पर्धा रंगणार आहेत. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली चालणाऱ्या क्रीडा स्पर्धांमध्ये धावणे, बुक बॅलन्सिंग, बटाटा शर्यत, कॅरम, रिंग टार्गेट, संगीत खुर्ची, रस्सीखेच आदी खेळ खेळले जाणार असल्याची माहिती सुधीर पुरी यांनी दिली.
प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये ॲन्युअल स्पोर्ट्स डे म्हणजे खेळीयाड आपण अ, कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये मुख्यत्वे अ, क्रिकेट, नंतर कॅरम स्पर्धा, अ, बटाटा श शर्यत, नंतर इतर इनडोअर गेम्स, बॅडमिंटन व विविध गेम मनोरुग्णालयामध्ये आपण अ, अ, स्पर्धा घेत आहोत. तसेच मनोरुग्णांच्या बरोबर कर्मचाऱ्यांचेही, आमच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचे इतर या विभागातील अ, स्पर्धा घेत आहोत. या उद्देशच असा आहे की मनोरुग्णामध्ये अ, त्यांचे कला कौशल्य विकास व्हावा आणि मनोरुग्ण बरं होण्यास मदत व्हावी आणि नेहमीच्या अ, अ, यामधून आजारामधून विरंगुळा हा पण उद्देश आहे. आणि असं अशा प्रकारे अ, अ, स्पर्धा घेतल्यामुळे खेळ त्यांच्यामध्ये बरे होण्याचे आत्मविश्वास चांगला निर्माण होईल आणि आपण कुटुंबातच आहे अशी जाणीव होईल, हा एक उद्देश आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.